आणि महाराष्ट्रात तर काय चाललंय, वरून कीर्तन आतून तमाशाचे, सगळा मनोरंजनच जास्त आहे. देशाला मुक्त करायचंय व्यापारी कचाट्यातून. आणि ही गुजराती लॉबी आहे, त्यांचा चिखल झाला नसता तर कमळ उगवलंच नसतं. कमळ फक्त चिखलात उगवत. म्हणजे जसं काही मोदी आले मग धर्म आले. धर्म आपल्या देशामध्ये 2-2 हजार वर्षापासून आहे. आता इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे बघितले आपण तर काय सगळं खंडणी करणारं सरकार, सरकार खंडणीवाल्यांना पकडतं, तर सरकारच खंडणी बहादर आहे. आधीचा दगड त्याला लावला शेंदूर, त्याला झाला म्हसोबा. आणि 22 वर्षाचे वृद्ध असतात, काय होणार नाही ते EVM machine आहे.
सामाजिक कार्यकर्ते कुमार सप्तर्षी यांनी आज UPSC विद्यार्थ्यांसमोर केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे वाभाडेच काढले. हे सरकार म्हणजे खंडणीखोर सरकार आहे. यांना देशातून हद्दपार केलं पाहिजे, नसता देश हा देशोधडीला लागेल. गुजराती लॉबी देशावर राज्य करत आहे. प्रत्येक गोष्टीत जनतेकडून पैसा आणि खंडणी वसूल करत आहे. या गुजराती लॉबीला हद्दपार करावंच लागेल, नाहीतर 2024 नंतर देशाला कोणीही वाचवू शकत नाही, असा जोरदार हल्लाबोल कुमार सप्तर्षी यांनी केला.
एक लक्षात ठेवा की तुमचे प्रश्न आम्हाला माहीत आहेत आणि तुमच्या वाट्याला निराशा आलेली आहे. तुमचं भवितव्य कुठून काढायचं, संपवायचं असं आहे. कारण त्यांना असे तरुण पाहिजेत आजच्या सत्ताधाऱ्यांना की जे बुद्धी चालवणारच नाहीत. त्यांना सांगण्यात येतं की वर बुद्धीचे भीम पडले, तू विचार करू नकोस, पण आपण विचार करतो म्हणून अस्वस्थ आहोत आणि आपल्याला प्रश्न सोडायचे. आणि एक लक्षात ठेवा की सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या स्वतःमध्ये नसतात, ती समाजाच्या व्यवस्थेत राजकारणात असतात. राजकारणात सर्व गोष्टींचे अंतिम निर्णय होतात, म्हणून राजकारणापासून कोणाला दूर राहता येत नाही. आणि अशा वेळेला आता देशामध्ये जे काय चाललंय ते ताबडतोब गेलं पाहिजे. हे कोणाचं राज्य आहे? ते एक व्यापारी लॉबी आपल्यावर राज्य करते आणि प्रत्येक गोष्टीत पैसा आणि खंडणी काढते. त्यांना काही जनतेचं देणं घेणंच राहिलेलं नाही हे दिसतंय. आणि आपल्याला महाराष्ट्रात मतदान करायचंय, पण निवडणूक देशाची आहे. आणि महाराष्ट्रात तर काय चाललंय, वरून कीर्तन आतून तमाशाचे, सगळा मनोरंजनच जास्त आहे, याच्यात काय राजकारण चाललेलं नाही. आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला शहाणपणानं हे आव्हान स्वीकारावं लागेल. कारण कुठल्याही समाजावर संकट आलं तर तिथली तरुणाईच अंगावर घेत असते ते. आणि आमच्या पिढीनं घेतलंय म्हणून आम्हाला सांगण्याचा थोडासा गुंजभर अधिकार आहे. आमची पिढी संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्याचं आंदोलन घेतलेली पिढी आहे. 56 ते 60 आम्ही लढत होतो आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जात गायब झाली होती. ना कोणी बामण होता, ना कोणी मराठा, ना माळी, ना धनगर, ना दलित. सगळ्यांना पाहिजे होतं की आपलं द्विभाषिक राज्य होतं, गुजरात आणि आपण एकच राज्य होतं. तर गुजरातचं ओझं बाजूला करून आम्हाला संयुक्त महाराष्ट्र पाहिजे होता मुंबईसह. तेव्हा सगळी पिढी लढली. तर त्या त्या पिढीनं त्या त्या काळातलं आव्हान स्वीकारायचं असतं, कारण त्यांच्यात एनर्जी असते. नाहीतर काय, 22 वर्षाचे वृद्ध असतात, काय होणार नाही, ते EVM machine आहे, आता मरतंय का मग मरतंय, असे असतात. म्हणून जो चॅलेंज स्वीकारत नाही तो तरुण असूच शकत नाही. तर आत्ताचं चॅलेंज, आत्ताचं आव्हान आहे, कशावर हल्ला बोल करायचा आहे? तर हल्ला बोल आहे देशाला मुक्त करायचंय व्यापारी कचाट्यातून. आणि ही गुजराती लॉबी आहे, म्हणजे संयुक्त महाराष्ट्रासारखं आंदोलन आहे. असंच तरुणांनी घेतलं होतं आणीबाणी घालवण्याच्या वेळेला. पक्ष वीक होते, पैसे नव्हते, एका घोड्याला 19 महिने रोज एनिमा दिला आणि दुसऱ्या घोड्याला 19 महिने चंदी घातली आणि त्यांची स्पर्धा लावली. अशी 77ची लोकसभा निवडणूक होती. इतके हवालदिल झालेले आम्ही जनता पार्टीचे लोक, पण तरुणांनी हातात घेतली निवडणूक आणि पैसा लागला नाही, काही लागलं नाही. <coughs> तर तीच तिसरी वेळ महाराष्ट्रावर आता आलेली आहे की पक्ष वीक आहेत, विरोधी पक्ष वीक नसते, त्यांचा चिखल झाला नसता तर कमळ उगवलंच नसतं. कमळ फक्त चिखलात उगवत. आणि धर्माच्या नावाखाली लोकांचे मेंदू बंद पाडणं म्हणजे जसं काही मोदी आले मग धर्म आले. धर्म आपल्या देशामध्ये 2-2 हजार वर्षापासून आहे. जगात जेवढे धर्म आहेत तेवढे भारतात आहेत. मग बाकीच्या लोकांना चाललं सर्व धर्म. आणि आत्ताच काय अडचण आली, जाती आधीपासूनच आहेत देशात, पण जाती द्वेष आत्ता वाढलेला आहे. आता ओबीसी, मराठा, बामण, मराठा सगळं असं नुसते भांडणं, म्हणजे द्वेषाने बुद्धी बंद पडते. म्हणून बुद्धी. आणि असा काळ जर्मन नावाच्या देशात 90 वर्षापूर्वी आला होता. एका हिटलर नावाच्या माणसानं सगळ्यांची सद्विवेक बुद्धी नष्ट करून टाकली होती, चांगल्या चांगल्याची. तर आपली सत्सद्विवेक बुद्धी आपल्याला जपायला पाहिजे, आपण बुद्धीनं विचार करायला पाहिजे. आता इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे बघितले आपण, तर काय सगळं खंडणी करणारं सरकार.
सरकार खंडणीवाल्यांना पकडतं तर सरकारच खंडणी बहादर आहे. तर अशा सरकारला घालवणं, विरोधी पक्ष वीक असतील, त्यांच्यात वाद असतील, उमेदवार पसंत नसेल, पण एवढी एकच गोष्ट तुम्हाला RSS वाल्यांकडनं घेतली पाहिजे, भाजपवाल्याकडे. ते काय करतात, कुणी उमेदवार आला की त्यांचं सैन्य फिरतं. कळलं का तुम्हाला? उमेदवार फार मोठा चांगला आहे म्हणजे शेंदूर लावायचा, आधीचा दगड त्याला लावला शेंदूर, त्याला झाला म्हसोबा. आणि आपण मात्र आपल्याच उमेदवाराबद्दल बोलत असतो, पण उमेदवाराशिवाय निवडणूक होत नसते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून उमेदवार आमचा बेस्ट उमेदवार धंगेकर आहे असं म्हणतो. शिकणाऱ्यांनी काय दिवे लावलेत म्हणून त्याचं शिक्षण काढू नका, कारण त्याने जीवन शिक्षण घेतले, समाजातून शिकलाय, तो अनुभवाने शिकलाय. धंगेकर बेस्ट आहे हेच बोललं पाहिजे इथून पुढे मतदान होईपर्यंत. मग नंतर आपण त्याला शिकवणी लावू, तो भाग वेगळा बरं का. तर मित्रांनो, ही इलेक्शन साधी सुधी नाही, ही देशाचं भवितव्य घडवणार, त्याच्यात तुमचंही भवितव्य. आमच्याकडे गांधी भवनला मी अध्यक्ष आहे, तिथं अभ्यासिका, ते मुलांच्या बरोबर बसतो मी. तर मी सांगतो, शेतकऱ्यांचं वाटोळं केल्यानंतर त्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या. बहुतेक स्पर्धा परीक्षांच्या मुलांच्या आत्महत्याची लाट येण्याचा धोका आहे. इतकी निराशा आहे, इतका छळ चाललाय त्यांचा, हे पाहतोय ना आम्ही. पण याचंच रूपांतर पराक्रमात करता येतं आणि तो सगळा पराक्रम म्हणजे आता या भाजप नावाच्या आणि त्या हिंदू आणि राम यांचा सुतराम संबंध नाही. म्हणजे हिंदू धर्माचा आणि हिंदुत्वाचा बिलकुल संबंध नाही. हिंदू धर्म सहनशीलता, प्रेम, शेजार धर्म हे शिकवतो, म्हणून सगळे आठ धर्म रमत राहिले एकमेकांशी मित्रत्वानं. हिंदुत्व मात्र हिंसा, द्वेष, म्हणजे दुसरे माणूसच नाही. म्हणजे जसं हिटलरनी सांगितलं, जीव हा माणूसच नसतो. म्हणजे ज्या वेळेला मोदी आले तेव्हापासून मी टीव्हीवर म्हणतोय की हा माणसाला निवडून दिलं लोकांनी म्हणून आपण पंतप्रधान मानू, परंतु मी त्याला पाहू शकत नाही स्वतः, कारण आम्ही गुजरातमध्ये काम करायला गेलो होतो त्या दंग्यानंतर 2001 सालच्या त्या निर्वासित छावण्यात, तर भट्टीमध्ये 8-8 माणसं टाकली. माणूस टाकू शकतो दुसऱ्या माणसाला. ह्या करवऱ्याचं बीज असं, जर तो दंगा झाला नसता तर मोदी नावाचा माणूस देशाला माहीत झाला नसता.
तर हे सगळं लक्षात घेऊन आत्ता आपलं परम कर्तव्य आहे की उरलेले प्रत्येक तास, प्रत्येक दिवस हा आपण निवडून आणणं. आणि शेवटचं एक सांगतो, कारण तसं पुष्कळ आहे पण आता एवढ्यात, की पुण्यामध्ये गेल्या 30-40 वर्षात जो खासदार निवडून येतो त्याचं वर राज्य येतं. म्हणजे पुण्याच्या लोकांवर एक विशेष जबाबदारी. पुण्याचा जो जो कलमाडी आला तर वर UP येतं, इथं बापट आले तर वर मोदी येतं, शिरोळे आले तर अटल येतात. तर आपल्याला एक पुण्य आहे की फक्त पुण्यात काम करून आपण देशातलं राज्य आणू शकतो. हा, तर ते आपल्याला करायचं आहे. इथं जर धंगेकर निवडून आले तर मोदी जातील, धंगेकर पडले तर मोदी येतील. हे सत्य वास्तव लक्षात ठेवून आजपासून, कारण मतदान आपलं नसतं, इतरांनाही शिकवावं लागतं, तर इतरांना पटवावं लागतं आणि त्यावेळेला बदल होतो. तर हे परिवर्तनाची लाट अंगावर घ्यावी सर्व तरुणांनी, अशी मी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.